नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी शबनम.
पिंपरी चिंचवड शहरातील दापोडी फुगेवाडी परिसरात आनंदवनमध्ये राहणारी अकरा वर्षाची दुर्वा तेली लहान गटात लिटिल मिस इंडिया विजेती ठरली आहे. पिंपरी चिंचवड शहरातील नामांकित कॅलिस्टा पिंजट या संस्थेच्या वतीने महाराष्ट्राची सौंदर्यवती स्पर्धा आयोजित करण्यात आली. चिंचवड येथे झालेल्या या सौंदर्य स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातून विविध जिल्ह्यातून विविध क्षेत्रातील सौंदर्यवतींनी सहभाग घेतला होता. यावेळी दुर्वा तेली हिला सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई आणि हमारा विश्व फाउंडेशनच्या अध्यक्षा अनिता अगरवाल यांच्या हस्ते गौरविण्यात आले. दुर्वा तेलीने यापूर्वी अनेक स्पर्धेत सहभाग घेतला असून अनेक स्पर्धकांची विजेती ठरली आहे. तसेच चित्रपट क्षेत्रातही बालकलाकार म्हणून दुर्वा तेली उल्लेखनीय कामगिरी करत आहे. मिस इंडिया विजेती ठरल्यानंतर दुर्वा तेलीवर सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
बातमीच्या शेवटी एक महत्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.